साक्षात दत्तगुरू आज तुझ्याशी संवाद साधत आहेत. आजच्या दिवशी दुर्लक्ष करणे म्हणजे देवाचे मोठ्या कारणासाठी असलेले आशीर्वाद गमावणे. ही दुनिया स्वार्थी असली तरी तुझा देव स्वार्थी नाही. तुझा देव तुझ्यावर खूप प्रेम करतो. जर तुला यावेळी माझे हे शब्द ऐकू येत असतील तर मी या ब्रह्मांडाला साक्ष मानून मी तुझी स्वतः निवड केली आहे. हे ऐकून तुझ्या जीवनात माझ्याकडून सुखाचा चमत्कार तू करून घे. खूप दिवसापासून मी पाहत आहे तू खूप चिंतेत आहेस, दुःखी आहेस, पण तू माझे बाळ आहेस. आईवडील आपल्या बाळाला कधीही दुःखी आणि चिंतेत पाहू शकत नाही. तुमच्यात असे काहीतरी आहे म्हणूनच तुम्ही आज परमेश्वरासमोर आला आहात. आता हे ऐकल्याशिवाय पुढे जाऊ नको, कारण याचा तुमच्या जीवनावर मोठा चांगला परिणाम होणार आहे. माझ्यावर विश्वास ठेवा आणि तुम्हाला अविश्वसनीय गोष्टी घडताना दिसतील. मी तुम्हाला आणि तुमच्या प्रियजनांना माझे आशीर्वाद प्रदान करत आहे. तुमचे दुःख दूर करणार आहे. चमत्कार तुमच्या डो डोळ्यासमोर होणार आहे. तुमचे जीवन बदलून टाकण्याचे सामर्थ्य माझ्या आशीर्वाद आहेत. माझ्या समर्पणाने तुम्हाला आश्चर्याने भरून आता टाकणार आहे. हा आशीर्वाद माझा प्राप्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थ टाईप करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भगवंताचे मोठे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहेत. तुला वाटतं देवाचं तुझ्याकडे लक्ष नाही, पण तुझंच लक्ष तुझ्या देवाकडे नाही, ज्यामुळे तुला देवाचे आशीर्वाद प्राप्त होत नाही आहेत. त्यामुळे हा संदेश तू दुर्लक्ष करू नकोस. माझ्या प्रिय बाळा, माझ्या उपस्थितीवर विश्वास ठेव. मी तुला कधीही अर्ध्या वाटेवर सोडून जाणार नाही, कारण तू माझ्यासाठी खूप महत्त्वाचा, मौल्यवान आहेस आणि मी तुला आता बळकट करणार आहे, जेणेकरून तुझा कितीही मोठा शत्रू तुला नष्ट करू शकणार नाही. तुझी इच्छा असेल की तुझेही भोग संपावे तर तू हा संदेश शेवटपर्यंत ऐक, आणि तुझी इच्छा नसेल, तुझा तुझ्या देवावर विश्वास नसेल तर तू पुढे जाऊ शकतोस.
पुढील काही मिनिटे तुझ्या या चिंतामय दुःखी जीवनात असा चमत्कार करेल की ज्याची तू अपेक्षा सोडली होतीस ते तुला गुणाकाराने परत मिळणार आहे. देवाचे इथून पुढील आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी लव्ह you God type कर आणि हा संदेश दोन जणांना शेअर कर. बाळा, आता एका ठिकाणी तू शांतपणे बस, डोळे बंद कर. चिंता, दुःख, भीती सर्व काही निघून जात आहे. आता डोळे थोडा वेळ बंद करून हे तू शेवटपर्यंत ऐकत राहा. आता तुला ती शांती भेटेल जी तू कधीही अनुभवली नाहीस. तुझ्या गरिबीचा नाश होणार आहे, सर्व पापे नष्ट होणार आहेत आणि सर्वात मोठी तुझी चिंता आता दूर होणार आहे, कारण साक्षात भगवंताचे आशीर्वाद आता तुला प्राप्त होत आहे. होय बाळा, तू विश्वास ठेव, चिंता सोड. स्वामी महाराजांचे जे हात पकडतात त्यांना कोणाचेही पाय पकडण्याची वेळ स्वामी माऊली येऊ देत नाही. बाळा, हरकत नाही, कितीही वाईट वेळ असू दे, मी तुझं दुःख पाहिलं आहे. फक्त तू माझ्यावरती विश्वास ठेव, मी तुला फसवणारा नाही. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून तुमच्या रडक्या भाग्यात येणाऱ्या एका मिनिटात चमत्कार घेऊ शकता. तुम्ही हा संदेश वगळण्याचा प्रयत्न केल्यास तुम्हाला काही मोठ्या समस्या येऊ शकतात. आता ज्यांनी तुझ्या डोळ्यात पाणी आणलं त्यांनाही शिक्षा होणार आहे आणि ती शिक्षा मी स्वतः त्यांना देणार आहे. पुढील दोन मिनिटे हे तू ऐकत राहिलस तर याचा तुझ्या जीवनावर खूप चांगला आणि प्रभावित परिणाम होणार आहे. आता ते घ्यायला तू सज्ज राहा जे तुला हवं आहे. जर सज्ज असाल तर होय स्वामी आई असे टाईप करा आणि आपला हा चॅनल सबस्क्राईब करा. स्वामी सांगतात, जे भक्त माझे संदेश ऐकत राहतील त्यांच्या नशिबाचे फासे कसे बदलायचे हे माझ्यावर सोडून द्या.
स्वामी आईचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी लव you God type करा. तुमची अडकलेली सर्व कामे साक्षात स्वामी आई पूर्ण करतील आणि तुमची सर्वात मोठी इच्छा पूर्ण होईल. तुमची जन्माची गरिबी जळून जाईल, कारण साक्षात स्वामी आईचा प्रभाव आता तुमच्या आयुष्यात पडणार आहे. सध्या ज्या फोनवर तुम्ही हे संदेश ऐकत आहात त्याच फोनवर आनंदाची बातमी तुम्हाला मिळणार आहे. गरिबी तुमच्या घरातून कायमची निघून जाणार आहे. ज्यांनी तुम्हाला त्रास दिले आहे तेच आता तुमचे पाया पडतील. चिंता करत रडत बसणं सोड. तुझ्या रडक्या भाग्यात सुखाचे दिवस आता येणार आहे. कोण म्हणतं तुझी इच्छा पूर्ण होणार नाही? ज्यांच्या आयुष्यात स्वामी माऊली आहेत त्यांच्या आयुष्यात इच्छा ह्या राहतच नाहीत, कारण भगवंत सर्व इच्छा पूर्ण करत असतो. फक्त त्यांच्या भक्तांचं त्यांच्यावरती विश्वास असायला हवा. हा विश्वास आपल्या स्वामी आईवरती असेल तर माझा देव माझे स्वामी असे टाईप कर. बाळा, आयुष्यामध्ये बदलायचं असेल तर कोणीही आपल्याला बदलवत नाही. लोकांकडून बदलून तू घेऊ नकोस, स्वतःच्या आयुष्यानुसार तू बदल. जीवनात एकटे पडला असशील तर माझे नामस्मरण कर, माझे ध्यान कर आणि हा संदेश आपल्या जवळच्या प्रियजनांना शेअर कर. आयुष्यामध्ये सर्व काही तुला प्राप्त होईल.